नमस्कार. आता रविराज हा सुभेदारांना भेटायला येतो. आता रविराज आल्याबरोबर पूर्णाजी, कल्पना, प्रतापला बरं वाटतं. पूर्णाजी म्हणते, ये ये रविराज. तेव्हा रविराज जोरात ओरडून म्हणतो, मी काही इथे बसायला आलो नाहीये. मी तुम्हाला एवढंच सांगतो, इथून पुढे आपला तुमचा आणि आपला संबंध संपला. आता आपल्यात कोणतंही नातं नसेल. मागच्या वेळेस मी बोललो होतो, जर माझ्या मुलीच्या डोळ्यात पाणी आलं तर मी ते सहन करणार नाही. या अर्जुनने, तुमच्या मुलाने परत माझ्या मुलीला फसवलं आहे, त्यामुळे आता आपले तुमचे आणि आमचे काही संबंध नसतील. आता आपल्यात कोणतंही नातं नसेल. आपल्यातली नाती ही सगळी संपली आहेत. आता आपण एकमेकांसाठी मेलो आहोत. आता तुम्ही आमचं नाव काढायचं नाही, आम्ही तुमचं नाव काढणार नाही, तुम्ही आमच्या वाटेला जायचं नाही. तेव्हा पूर्णाजी, कल्पना आणि र प्रतापला मोठा धक्काच बसतो. प्रताप म्हणतो, रविराज काय करतोयस तू हे? तुला तरी कळतंय का काय बोलतोयस तू हे? तेव्हा रविराज म्हणतो, हो मी बरोबरच बोलतोय. आता आपल्यामध्ये कोणतं नातं शिल्लक राहिलं आहे सांग ना. एक नातं चांगलं जुळणार होतं ते देखील तुम्ही जुळवून दिलं नाही. मुळात तुमच्या लोकांची लायकीच नाहीये आमच्याशी नातं जुळवण्याची. ते ऐकून आता अर्जुनला राग येतो. अर्जुन रविराजवर धावून जातो आणि त्यावर हात उचलतो. सिनियर, काय बोलतोयस तू हे? तुला कळतंय का? तू माझ्या डॅडाशी बोलतोयस, पूर्णाजीशी बोलतोयस, त्यांचा अपमान तू कसा करू शकतोस? अरे तुझी मुलगी काय लायकीची आहे ना ती बघ आधी, मगच येऊन आम्हाला बोल. तेव्हा रविराज म्हणतो, अर्जुन तू तर बोलूच नकोस. तू काय केलं आहेस ना मला चांगलं माहीत आहेस. खोटारडा विश्वासघातकी आहेस तू एक नंबरचा. तुला आधीच विचारलं होतं, तुला मनापासून लग्न करायचं आहे ना की तुझ्यावर कोणी जबरदस्ती करतंय, तुला फोर्स करतंय या लग्नासाठी, ते सांग. तेव्हा इथे माना डोलावल्या होतास आणि ऐन भर मांडवामध्ये माझ्या मुलीला रडवलंस. मी सोडणार नाही तुमच्या कोणाला, सुभेदारांना. प्रत्येक सुभेदारांना याची शिक्षा भोगायला लावणार मी. या या सगळ्याची नक्कीच तुम्हाला फळं भोगायला लावणार. बघा, तुम्ही माझा आणि माझ्या मुलीचा अपमान केला आहे, आम्हाला त्रास दिला आहे. माझी मुलगी तर एवढी कोलमडून पडली आहे ना की तिच्याकडे बघवत देखील नाहीये. तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो, असंच होणार ना, आपली लायकी काय आणि स्वप्न काय पाय पाहते, आपली पायरी ओळखूनच राहिलं पाहिजे ना तिने. जर आकाशाला हात लावायला गेली तर तोंडावरच आपटणार ना, कशाला असं करायचं. तेव्हा रविराज म्हणतो, अर्जुन खबरदार माझ्या मुलीबद्दल काही बोललास तर याद राख, नाहीतर इथे जीव हसडून देईल. तेव्हा कल्पना म्हणते, भाऊजी एक मिनिट, काय बोलताय तुम्ही आणि किती किती तो त्रागा करताय? अहो शांत व्हा, नको नको ते बोलताय तुम्ही. अहो आता जे झालं त्यात आपली काय चूक आहे सांगा ना. अर्जुनचं प्रियावर प्रेमच नाही म्हटल्यावर आपण हे लग्न कसं लावून देणार होतो? तेव्हा अर्जुन म्हणतो, म्हणजे तुमच्या मनात देखील नव्हतं की तन्वी सून म्हणून या घरात यावी, बरोबर ना? म्हणजे तुम्ही या सगळ्यांनी मिळून केलेला हा प्लॅन आहे, पण तुम्हाला भारी पडणार आहे. मला फसवलं काय? मी तुम्हाला सोडणार नाही. एकेकाला कशी तुमची लायकी दाखवून देतो ना तेच बघा आता. तेव्हा सायली पुढे येते आणि म्हणते, माफ करा रविराज काका, लहान तोंडी मोठा घास घेते, पण तुमचं चुकतंय. तुम्ही आज नको नको ते बोलताय, बाबांना, आईंना, पूर्ण आजीचा अपमान करताय. तुम्ही रागाच्या भरात काय बोलताय हे तुम्हालाच कळत नाही आहे.
तेव्हा आता रविराज म्हणतो, तू तर बोलूच नकोस, मी तुला मुलीसारखं मानलं होतं, पण नाही, तू त्या लायकीचीच नाही आहे मुलगी होण्याच्या. मी तर तुला कधी माफ करूच शकत नाही. तू माझ्या मुलीचा संसार मोडला आहेस, तिचं आयुष्य उद्ध्वस्त केलं आहेस. अगं तिची काय हालत झाली आहे तुम्हाला काय माहीत आहे? मी तुम्हाला कोणाला सोडणार नाही आणि कोणाला एकालाही माफ करणार नाही. तुम्ही माझ्यासाठी मेलात. असं म्हणून रविराज सुभेदारांच्या घरात तमाशा करतो आणि निघून जातो. आता सगळे सुभेदार घाबरतात. अस्मिता म्हणते, हे सगळं ना या सायलीमुळे झालं आहे. रविराज काका एवढा भडकला नसता जर अर्जुनने सायलीसोबत लग्न केलंच नसतं तर. तन्वी जर आपल्या घरात सून म्हणून आली असती ना तर रविराज काका आनंदाने इथे आला असता आणि आनंदाने तुमच्याशी बोलला असता. हे सगळं ना तुम्ही स्वतःहून तुमच्या अंगावर ओढावून घेतलं आहे. आता अस्मिता असं बोलताच अर्जुन आणि सायलीला खूपच अस्मिताचा राग येतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.